सोन्याच्या जेजुरीला बेकायदेशीर बांधकामांचा विळखा, बांधकाम चालू असलेली इमारत कोलमडली, ठेकेदार व बांधकाम विभागाचा हलगर्जी आणि निष्काळजीपणा असल्याची परिसरात जोरदार चर्चा. जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमण. पुरंदर जेजुरी, दिनांक दहा ऑगस्ट. जेजुरी शहराच्या मध्यवर्ती खोमणे आळी येथील चालू स्थितीत असलेले एक गुंठा जागेतील सहा मजली बांधकाम असलेल्या कॉलमला तडे गेल्याचे लोकांच्या निदर्शनास आले व काही वेळातच या इमारतीचा तोल जाऊन ही सहा मजली इमारत पडण्याच्या स्थितीत शेजारी या अगोदर झालेल्या बांधकामावर विसावली असल्याचे स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आले. यामुळे स्थानिकांच्या जीवास धोका निर्माण झाला आहे. ही सदर बाब जेजुरी नगरपरिषद प्रशासनाच्या लक्षात येताच नगरपरिषद प्रशासन सतर्क होऊन घटनास्थळी जेजुरी पोलीस स्टेशन व जेजुरी नगरपरिषद यांनी ही धोकादायक इमारत पडण्याचा निर्णय घेतला असता सदर बांधकाम अनाधिकृत आहे ही बाब लक्षात आली. पण अशा प्रकारच्या कामांची पाहणी न करता जेजुरी नगरपरिषद प्रशासनाने बांधकामाला विरोध का केला नाही, हा प्रश्न स्थानिकांकडून विचारला जात आहे. रात्रीच्या वेळी जर ही धोकादायक चालू असलेले बांधकाम इमारत कोसळण्याची घटना घडली असती तर खूप मोठी जीवितहानी झाली असती. यामुळे सदर बांधकामाच्या परवानगीबाबत चौकशी करून संबंधित जागा मालक, कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर यांच्यावर कारवाईची मागणी होत आहे. तसेच जेजुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी जेजुरीमधील अनधिकृत बांधकामांची पाहणी करून त्यावर कारवाई करावी, अन्यथा पुढे याबाबत मोठे आंदोलन उभे करू अशी स्थानिक नागरिक यांनी विनंती केली.